बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
अटक करा, अटक करा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आणि एवढे एवढे मुलं आहेत, ते मेडिकलवर जातो, आमच्या मागे मागे येतात ते. एवढ्या लाजा वाटत नाही त्यांना? कॉलेजला जातो, समोर बसलेले राहतात ते. एवढी क- कोणीच नाही, काहीच नाही. प्रत्येक जण सांगता आम्ही करू, कोणी काहीच करत नाही. काल एवढं झालं, सरपंचाच्या दाराशी एक पोलीस होता नाही तिथं.
तरी पोलीस ठेवा, कारण आम्ही अजिबात सेफ फील करत नाही. मुलींना कॉलेजला जाण्यासाठी जे मागणे बनवलेले असतात तिथे ते हरामखोर येऊन बसतात आणि आम्हाला उन्हात उभं करतात सर. बसांमध्ये पण तसेच चढा मारतात आणि कॅन्टीन मध्ये कॉलेजच्या आमच्या मागे मागे येतात. आम्ही कुठं सेफ फील करायचं गावामध्ये? काल अक्षरशः घाबरून घरामध्ये बसलेलो होतो आम्ही. एकही पोलीस गावात आला नाही काल.
शिरपूर तालुक्यातील वाघाडी या गावाचे लोकनियुक्त सरपंच व भारतीय जनता पार्टीचे शिरपूर तालुका अध्यक्ष यांच्यावर गावातील काही समाजकंटकांनी ग्रामपंचायत कार्यालयात घुसून हल्ला करत त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. यानंतर तातडीने त्यांना उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले व त्यांना पुढील उपचारासाठी धुळे येथे पाठवण्यात आले होते. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. मात्र या घटनेचे पडसाद आता शिरपूर तालुक्यात उमटण्यास सुरुवात झाली असून लोकप्रतिनिधींवरील होत असलेल्या अशा हल्ल्यांच्या निषेधात आता जनभावना संतप्त झाल्या आणि त्याच्या निषेधात आज वाघाडी ग्रामस्थ आणि शिरपूर तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष व सामाजिक संघटना यांनी एकत्र येत या घटनेचा निषेध करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहत शिरपूर शहर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये महिलांची संख्या मोठी होती. यावेळेस नहीं सहेंगे नहीं सहेंगे, गुंडागर्दी नहीं सहेंगे अशा घोषणा देण्यात आल्या. सदर मोर्चा शहर पोलीस ठाण्याच्या आवारात पोहोचल्यानंतर विविध राजकीय पदाधिकारी यांनी जनतेच्या भावना व्यक्त करत या घटनेतील दोषींना कठोर शिक्षा देऊन त्यांना तात्काळ जेरबंद करा आणि कठोरातले कठोर कायदेशीर कलम लावून त्यांना शिक्षा करा अशी मागणी करण्यात आली. याप्रसंगी बोलताना गावातील महिलांनी सदरचे आरोपी हे गावात चोरून दारू विकणारे असून त्यांची दहशत गावात वाढली आहे. त्यांच्यामुळे गावातील महिला आणि मुलींची सुरक्षा देखील धोक्यात आली आहे आणि हे लोक गुंड प्रवृत्तीचे असल्याने त्यांच्या विरोधात तक्रार करण्यास कोणी पुढे येत नाही, त्याचे परिणाम समस्त ग्रामस्थांना भोगावे लागतात अशा पद्धतीची भावना महिलांनी व्यक्त केली. या मोर्चाला संबोधित करताना शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी आरोपींच्या विरोधात तीनशे सात म्हणजे जीवे ठार मारण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून यात तेरा आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आले आहेत. यातील दोन आरोपी अटकेत असून इतरांचा शोध सुरू आहे आणि या गुन्ह्यात इतर काही आरोपी निष्पन्न झाल्यास त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात येईल. वाघाडी गाव परिसरात सुरू असलेले सर्व अवैध व्यवसाय यांच्या बिमोड करून आरोपींना अद्दल घडवली जाईल. महिला आणि भगिनींनी कोणताही संकोच न ठेवता आमच्याकडे तक्रार करा, आम्ही तात्काळ कारवाई करू. अगदी मला फोन केला तरी महिला आणि मुलींच्या बाबतीत कोणतीही तडजोड न करता आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येईल असा विश्वास मोर्चेकरांना त्यांनी दिला.
म्हणू शकेल की पोलीस माझ्या खिशात आहेत. आलं का लक्षात?
अजून अजून कोणी म्हणू शकत नाही इथं. त्यामुळे तुम्हाला ग्वाही देतो की पोलिसांची कठोर कारवाई या आरोपींवर केली जाणार आहे आणि तुम्ही असं असुरक्षित मानण्याचं काही कारण नाही. आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुमची किरकोळ जरी काही तक्रार असली तर तुम्ही मला प्रत्यक्ष मला भेटू शकतात, माझ्या फोनवर तुम्ही तक्रार करू शकता. तुम्हाला जर तुमचं नाव पत्ता सांगायचं नसेल तरी चालेल, पण एखादी व्यक्ती की अमुक व्यक्ती अशी करते, तुमचं तुम्ही नाव सांगू नका, पत्ता सांगू नका, काही गरज नाही, तरी आम्ही सुमोटो कारवाई करणार. ठीक आहे, विश्वास देतो तुम्हाला की यापुढे तुमच्या वाघाडी गावामध्ये खास करून महिला आणि मुलींच्या संदर्भातील काही तक्रारी असल्या तर मला येऊन प्रत्यक्ष तुम्ही भेटू शकता, काही अडचण नाहीये. तुम्ही तिथं मला बोलावलं तरी मी वाघाडी गावामध्ये येईल, तुमची प्रत्यक्ष भेट घेईल. बारीक सारीक जरी घटना घडलेली असली महिला मुलीच्या संदर्भात तरी मी त्या गावामध्ये भेट देत असतो, त्यांना विचारपूस करत असतो आणि त्यांच्या तक्रारीचं निरसन करत असतो.
यावेळी बोलताना महिला आणि मुली मात्र भावूक झाल्या होत्या. त्यांनी त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडली आणि सर्व जनतेसमोर वाघाडी गावातील गुंडगिरीचे वाभाडे काढले आणि यापुढे या तालुक्यात सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते यांच्यावर होणारे हल्ले खपवून घेतले जाणार नाहीत. पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करत या आरोपींना जेरबंद करावे अशी मागणी मोर्चेकरी यांच्याकडून करण्यात आली आणि प्रशासनाला निवेदन देऊन या मोर्चाची सांगता झाली.